नमस्कार. जादूगार स्टार विलास माझा जो व्हिडिओ बघत असतील, बघणाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि मी एक जादूचा आयटम रशीचा तुम्हाला मी दाखवतोय. माझ्याकडे ह्या एक तीन रशी आहेत, वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत. आणि मी काय करतोय ते आता तुम्हाला बघितल्यानंतर समजणार. मी प्रत्येक दोरीला अशी गाठ मारतो, गाठ मारतोय. वेगवेगळ्या दोऱ्या आहेत, वेगवेगळ्याचे कलर आहेत. आणि त्यानंतर मी असे प्रत्येक दोरीला वेगवेगळी गाठ मारतोय. याला गाठ मारली, याला गाठ मारली, याला पण गाठ मारतोय मी. तीन दोरे आहेत माझ्याकडं, वेगवेगळे आहेत. आता मी काय करणार आहे, याच्यावर माझी मॅजिशियनची जादू याच्यावर सोडतोय, अशी फूक मारतोय याच्यावर. एक, दोन, तीन म्हटलं की हे असं होणार. नमस्कार.